शेतकरी नेते Ravikant Tupkar पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता आंदोलन करणार आहेत. शेतकरी नेते Ravikant Tupkar यांचं पुन्हा एकदा आंदोलन होणार आहे. पुन्हा एकदा ते आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते आंदोलन करणार आहेत. Ravikant Tupkar हे वर्षा निवासस्थानी आंदोलन करणार आहेत.
दिवसाला शेतकऱ्यांच्या दहा आत्महत्या होत आहेत, सरकार काय करताय? रोम देश हा जळत असताना रोमचा राजा जसा बिगुल वाजवत बसला होता तसा आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना सरकार मात्र स्वतःच्या मस्तीमध्ये गुंग आहे. या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी उद्या तेवीस तारखेला आम्ही वर्षा बंगल्यावर जाणार आहोत आणि शेतकरी कसा आत्महत्या करतो याचं प्रात्यक्षिक आम्ही आम्ही वर्षा बंगल्यात जाऊन मुख्यमंत्र्यांना दाखवणार आहोत.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, Ravikant Tupkar पुन्हा एकदा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. वर्षा निवासस्थानी जाऊन आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर Ravikant Tupkar हे आज वर्षा निवासस्थानी जाऊन आंदोलन करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघितलं सकाळी साडे अकरा वाजता वर्षा निवासस्थानी जाऊन ते आंदोलन करणार आहेत, कारण की आपण बघितलं तर मागच्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. तसंच आपण बघितलं तर कापसाला आणि सोयाबीनला मोठ्या प्रमाणात जो भाव आहे तो मिळत नाही आहे आणि त्यामुळे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हे आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांवरती कर्ज मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्यामध्ये आता Ravikant Tupkar हे आत्महत्येचे प्रात्यक्षिक आंदोलन हे वर्षा निवासस्थानी करणार आहेत. मुख्यमंत्री यांना कशा प्रकारे शेतकरी हे आत्महत्या करत आहेत हे संपूर्ण आंदोलनामधून ते दाखवणार आहेत आणि आपण बघितलं यासाठी Ravikant Tupkar हे आक्रमक झालेले आहेत आणि या सकाळी साडे अकरा वाजता वर्षा निवासस्थानी मोठ्या प्रमाणात संख्येने नागरिकांच्या संख्येने ते वर्षा निवासस्थानी आंदोलन करणार आहेत. आणि आपण बघितलं तर मोठ्या आपण बघितलं तर आता लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात सरकार सर्वत्र ठिकाणी योजना आखत आहेत आणि पण शेतकऱ्यांसाठी काही करत नाही आहे आणि यासाठी Ravikant Tupkar हे आज वर्षा निवासस्थानी जाऊन आंदोलन करणार आहेत. नीलम.
नक्कीच मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.